काल सकाळी 4 ट्रक चालकांविरुद्ध अवैधरित्या गुटखा आणि तंबाखू वाहतूक करताना मिळून आले म्हणून कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मुद्देमालासह 2 कोटी 54 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाईनंतर पुन्हा सायंकाळी 6-6:30च्या दरम्यान पुन्हा आमोदे शिवारात इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपाजवळ पुन्हा एक ट्रक ताब्यात घेऊन तिची तपासणी केली असता त्यामध्ये देखील प्रतिबंधित जवळपास 60 लाख रुपये किमतीची तंबाखू जप्त करण्यात आली आहे आणि त्या ट्रक चालकाविरुद्ध देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे काल 2 कारवाई झालेल्या आहेत. सकाळी 4 वाहन चालकांविरुद्ध एकूण 2 कोटी 54 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि सायंकाळी पुन्हा एक ट्रक चालकाविरुद्ध कारवाई करून त्यामध्ये जवळपास 90 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.